नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दुःखद बातमी आहे, मोठा अपघात झाला आहे. गुजरात राज्यात अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं विमान कोसळलं. त्यानंतर विमानाला आग लागली. त्याच विमानामधून दोनशे बेचाळीस लोक, दोनशे बेचाळीस प्रवासी होते. हे सारे प्रवासी लंडनला चालले होते. आता विमानाचा अपघाताची भीषणता पाहिली तर यातून कोणी शक्यता कमी आहे व्यक्त केली किती आहे की बहुतेक सारे गेलेले असतील, म्हणजे जे वाचले असतील तो देवाचा चमत्कार म्हणावा लागेल. जखमींना रुग्णालयात नेण्याचं काम धावपळ सुरू झाली आहे. हे अचानक झालंय, म्हणजे या विमानाने अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केलं आणि हवेत उडाल्यानंतर काही मिनिटातच हे विमान खाली आलं. बांधकाम सुरू झालं एका इमारतीच्या वरच्या भागाला हे विमान धडकलं. तज्ञांचा असा अंदाज आहे की या विमानाने फार उंच फार उंच हे विमान गेलेलं नव्हतं, म्हणजे सहाशे पंचवीस फूट उंचावर हे जे ऍक्सिडेंट झाला. हे विमान जेव्हा आपटलंय एका इमारतीच्या एका इमारतीच्या भागावर, तेव्हा विमान सहाशे पंचवीस फूट उंचावर होतं. म्हणजे ही उंची फार नाही आहे. तर नेमकं हे कशामुळे आपटलं? कारण उड्डाण घेतल्यानंतर काही मिनिटातच हा सर्व <laughs> असा काय बिघाड झाला की उड्डाण घेतल्यानंतर विमानाला एकदम अपघात हो, मोठी जीवितहानी झाल्याची भीती व्यक्त होत आहे. आता अर्थ एअर इंडियाने अजून काही ऑफिशियली काही सांगितलेलं नाही, पण आपल्याला अंदाज बांधता येतो की विमान म्हणजे खाली आलं आणि ते अहमदाबादमधल्या मेघानी नगर मेघानी नगर नावाचा एक परिसर आहे त्या भागात, अहमदाबादमध्ये, त्या भागात एक त्या भागातल्या एका इमारतीवर कोसळलं. आता फार कोणी वाचण्याची शक्यता कमी आहे, पण जे काही जखमी आहेत वाच वाचू शकतात अशा लोकांना रुग्णालयात नेण्याचं काम सरकारच्या विमान त्या भागातल्या परिसरातल्या टीम सुरू केलं आहे. हा मोठा देशातला देशात जे काही मोठे अपघात झाले त्यातला हा सर्वात मोठा अपघात आहे असं म्हणता येईल.
त्यामुळे विमान प्रवासावर आणि विमान प्रवासाच्या सुरक्षिततेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे की काही काही झालेलं नाही, काही झालं, विमान उडालं आकाशात आणि लगेच खाली येऊन आपटून, पण त्या इमारतीला टक टक्कर होईल अशी काही परिस्थिती नव्हती. विमानाने जस्ट टेक टेक ऑफ केला होता, उडालं होत, म्हणजे सहाशे पंचवीस फूट म्हणजे काही जास्त नाही. तर नेमकं काय, परंतु म्हणजे सर्व म्हणजे माणूस काही सुरक्षित राहिलेलं नाही. यंत्र आली, यंत्र गॅरंटी देतात जे होते, त्यामुळे माणसाची मती गुंग होऊन जाते. शेवटी विमान असंही सुरक्षित राहिलेलं नाही. आता चार दिवसापूर्वीच मुंबईमध्ये लोकल ट्रेनचे ट्रेनला अपघात झाला आणि त्या त्यातून चार प्रवासी खाली पडून मेले. म्हणजे आता कुठला प्रवास सुखाचा आहे हाही संशोधनाचा विषय झाला आहे. तर आपण देवाला प्रार्थना करूया. आणि हा जो अहमदाबादचा ऍक्सिडेंट आहे त्यातले त्यातले काही आयुष्य आयुष्याची दोरी भक्कम असेल तर त्यातले काही लोक वाचतील अशी प्रार्थना देवापुढे करूया. नमस्कार.